गाईज, कसा तुम्ही सगळे बरे आहेत ना? तर तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष आहे तर म्हटलं का नाही पहिल्या दिवशीच काहीतरी छान गोड बनवूया म्हणून हे गव्हाचं पीठ घेतलं आहे, थोडंसं पाणी घेतलं एक वाटी, गूळ घेतला आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतले आहेत. ओळखा बरं आपण काय बनवतो आहे? एक्झॅक्टली आपण बनवत आहोत गव्हाच्या पिठाचा शिरा. तूप टाकलेलं आहे, त्यामध्ये ड्रायफ्रूट्स आपण फ्राय करून घेऊया. आता आपण तुपामध्ये गव्हाचं पीठ छानपैकी भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. थोडंसं ब्राउनिश करायचं आहे, गोल्डन सिल्वर कलर येईपर्यंत ते भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी गूळ टाकून घेतलेला आहे आणि गॅस मंद आचेवरच आहे, मीडियम. आणि गूळ थोडा थोडा मेल्ट व्हायला लागला की मी एक वाटी पाणी टाकणार आहे. एक वाटी पाणी टाकलेलं आहे आणि आता आपण पाणी आटेपर्यंत हलवा चांगला शिजवून घ्यायचा आहे. असा घट्ट तयार झालेला आहे. आता मी तो सर्व करते. आपला गव्हाचा हलवा म्हणजेच कडाप्रसाद आटेदा हलवा तयार झालेला आहे. तर या नवीन वर्षाला तुम्ही काय रेसिपी बनवली कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Have a nice day.